हर.
नर्मदे हर.
आता शूलपाणी जंगल सुरू झालेलं आहे आणि आप- आणि आता आम्ही जंगलातून चाललेलो आहोत.
हे बघा. बोरखेडी जवळजवळ आम्ही दोन किलोमीटर बोरखडी गाव राहिलेलं आहे.
हे बघा, हे बघा, हे डोंगर आहे
असे नदी वाहते बघा, रस्त्यात डोंगर.
आणि नदी आहे.
हे बघा,
नदी आणि डोंगर.
नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर,
हर. हे बघा, असे लोक चाललेले आहेत गाडीमध्ये, काही लोक चाललेले आहेत.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
हे वर डोंगर आहे आणि हे खाली नदी आहे.
नर्मदे हर. असे उंच उंच डोंगर आणि बाजूने नदी वाहते. असं सुंदर दृश्य आपल्याला या शूलपाणीमध्ये बघायला मिळतंय.
किती सुंदर आहे ना. पायी परिक्रमा केल्यावर खूप आनंद मिळतो.
निसर्गाचा अनमोल खजिना येथे सापडलाय.
पायी परिक्रमा केली की सगळा आनंद मिळतो. गाडीने केल्यावर काहीच आनंद मिळत नाही.
नर्मदे हर,
डोंगर, दरी,
नर्मदे हर, नर्मदे हर,
किती सुंदर निसर्ग आहे बघा.
नर्मदे हर, नर्मदे हर. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. आज आळंदीत ज्ञानोबाचा मोठा गजर आहे. आज आम्ही इथेच गजर करतोय माऊलीच्या नावाचा या शूलपाणी जंगलामध्ये. ज्ञानाचा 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 सागर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
चालू आहे बघा.
ज्ञानाचा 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 सागर. जावे ओ वाळोनी, जावे ओ वाळोनी, जन्मोजन्मी दासी जनी. ज्ञानाचा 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 सागर.
मगाशीच केलं ह्या गाडीला. होय.
नर्मदे हर, नर्मदे हर.